जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी. चल घेऊन जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. कसं काय बाळा? बघू बघू.
महाराज, काय झालं?
ओ, हरीला काटा मोडला.
महाराज, आता बाकीचे पण वारकरी थकलेत, आता विश्रांती घेऊया.
हा, वारकरी पण दमल्यात वाटतं. घेऊया जरा विश्रांती. या, हे जरा विना. हरी तू.
महाराज म्हणतात आता विश्रांती घेऊया.
चालते, मग इथं बसू आपण.
बर.
हा, आता आपण बसूया. आता तुझा पाय दुखायला लागला बाळा. चला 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 बाप्पा, लवकर बसा. हा ना, बसा हरी, बसा बसा. पाय दुखा. हरी, अरे असले किती काटे मोडले तरी आपण वारीला जायचं थांबवाय पाहिजे का बाळा?
नाही.
हा, किती पण अडथळ्या त्याला जायचं थांबवायचं का?
नाही.
जायचं ना? गुणाचा आमचा हरी. हा.
जय हरी माऊली.
अवघड आहे.
जय हरी माऊली.
तिकडे काय करताय?
चाललंय बघा पंढरीच्या वारीला. तुम्ही कुठं चाललाय?
आम्ही बी तिकडेच चाललोय, चला.
वारीला चाललाय वे? किती छान.
वा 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 वा, छान छान.
चला की आमच्या सोबत, आम्ही पण चालले वारीला. येताय का?
हा.
धन्यवाद धन्यवाद. आता उशीर झालाय, जायचं आपल्याला. विना घेऊ द्या. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोण महाराज पुढे या.
भगवान
की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
बरं वारकऱ्यांनो, आता सूर्य पण बराच तापलाय, भूका पण बऱ्याच लागल्या असत्याल.
लागले.
काय हरी, भूक लागली ना? आता आपण सगळी जरा न्याहारी करूयात, मग पुढच्या वाटेला लागूयात. चला आता न्याहारी.
महाराज, बघा तिथं सावल्या दिसते, तिथं जाऊ आपण.
हा, तिथं बरीच सावली दिसती. काय म्हणताय मंडळी, जायचं का तिकडं? चला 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 हरी, दोघं चांगली सावली आहे. मंडळी, इथं चांगली सावली दिसते बघा. आपण आता इथंच न्याहारी करायला बसूयात. चालतंय, या मग आता बसा इकडं. हरी दादा बस, बाळा तू इथं. हा, बसा सगळ्यांनी. बरं आता न्याहारीचं कसं करताय? आ पांडुरंग हरी पांडुरंग. बरं कृष्ण महाराज, आता न्याहारी काढा म्हणलं.
होय होय.
महाराज तुमचं समजा खरं आहे, पण तिथं पाणी कुठे आहे?
अरे बरोबर, पाणीच नाही तिथं, पाणी कुठं सापडायचं? कृष्णा महाराज एक काम करता का, तिथं कुठं पाणी दिसतंय का बघता का एकदा झाडावर चढून?
बोला. हा हा, बरोबर बघतो. महाराज, तिकडे शेती दिसतीये, नक्की तिथं विहीर असेल.
ठीक आहे ठीक आहे कृष्ण महाराज, या आता तुम्ही खाली. सोमा महाराजांना लावतो पाणी आणायला.
कृष्ण महाराज गडवा द्या इकडं.
जरा.
अरे पांडुरंगा, उका की पाणी गाव. पायऱ्या पण उतराय दिसतात आता खाली.
बरं झालं पांडुरंगा कृपा केली, पाणी गावलं. आता पहिल्यांदा मी पितो आणि मग महाराजांना घेऊन जातो. पांडुरंग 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 पांडुरंग.
थांब हे बालका, हे पाणी तू पिऊ शकत नाही.
कोण आहे?
मी यक्ष बोलतोय.
मी ताण्याने खूप व्याकुळ आहे, मी पाणी पिणारच.
अरे माझ्या आज्ञेशिवाय तू हे पाणी पिऊ शकत नाही बालका. जर तू हे पाणी पेलं तर मरण पावशील.
बघू हिंमत असेल तर समोर या, मी पाणी पिणार आणि आमच्या महाराजांना पण घेऊन जाणार.
बरं कृष्णा महाराज, बराच वेळ झालं सोमा महाराज काय आले नाहीत. जरा जाऊन बघता का तेवढं का नाही आले? आणि जमलं तर पाणी पण घेऊन ये.
बरं बरं आलोच महाराज. अरे वा, पाणी तर इथं आहे. सोमा महाराज कुठे गेले? बरं जाऊ दे, आधी पाणी घेतो. वा पाणी भेटलं आता. पहिल्यांदा आता मी पितो.
थांब.
कोण आहे? कोण आहे
अरे बालका, मी यक्ष बोलतोय. माझ्या आज्ञेशिवाय तू हे पाणी पिऊ शकत नाही.
तुम्ही? कोण सांगणार आहे? हवा आणि पाणी याच्यावर सर्वांचा अधिकार आहे आणि मी हे पाणी पिणारच.
सोमा महाराज गेले, कृष्णा महाराज गेले, पण हे दोघे काही आले नाहीत. ही जागा तर काही धोकेदायक नाही ना? आता मी जावं तर या छोट्या तिघांना कोण पाहणार? बरं पवन महाराज, बराच वेळ झालं कोणच येईना. आता आपणच सारे जाऊन बघूयात काय झालं नक्की. चला.
चला जाऊया.
हा, मला पण तीच चिंता लागली. तिथं कुठे विहीर दिसते बघ, आपण तिथे जाऊन एकदा पाहूयात.
दादा, आम्हाला खूप ताण लागले.
प्यायचं बाळा, पाणी प्यायचं. चला या या. पाणी शोधता शोधता सोमा महाराज कृष्ण महाराज इथे नक्कीच आले असतील. थांबा, मी त्यांना आहेत का नाही पाहतो. इथं तर काही दिसत नाही, कोणीच नाही येत.
दादा, दादा, पाणी प्यायचंय.
पवन महाराज, आता हा विना धरा, मुलांना पाणी पण प्यायचे. तुमचा तेवढा गडवा द्या बरं मला. पांडुरंगा. सोमा महाराज गेले, कृष्णा महाराज गेले, मनाला खूप भीती वाटत आहे. इतकी चांगली विहीर असताना ते इथे कुठे नाही आले, मग नक्की गेले तरी कुठे असतील? कोण आपण?
मी यक्ष. माझ्या आज्ञेशिवाय तू हे पाणी पिऊ शकत नाही. यापूर्वी पण तुझे दोन भावंड हे पाणी पिल्याने, माझी आज्ञा न मानल्याने मरण पावले आहेत.
पण आपल्या आज्ञेशिवाय का पाणी पिऊ शकत नाही? आणि माझ्या दोन्ही भावंडांचा काय दोष होता की त्यांना तुम्ही मृत्यूदंड दिला? कृपा करून आपण माझ्या समोर येण्याची कृपा करावी यक्षदेवता.
माझ्या प्रश्नांची विचारलेली उत्तर तू देशील तर मी तुझ्या समोर येईल आणि या विहिरीतलं पाणी तुला देईन.
मला हे मान्य आहे यक्षदेवता, आपण कृपा करून मला दर्शन द्यावं.
मी यक्ष, मी तुझ्या समोर प्रकट झालोय. आता मी जे प्रश्न तुला विचारील त्याची उत्तरे तुला द्यावीच लागेल. पृथ्वीपेक्षा ह्या जगात कोणती वस्तू जड आहे?
यक्षदेवता, या पृथ्वीवर त्या मातेचं प्रेम अधिक जड आहे, ज्या मातेने आपल्या मुलाला नऊ महिने आपल्या उदरामध्ये ठेवलेलं असतं. मुलांनी किती कष्ट केलं, किती मातेच्या उपकारातून मुक्त होण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा तो मातेच्या उपकारातून कधीच मुक्त होत नाही. म्हणून माझ्या मते या पृथ्वीवर सर्वात जड जर काही असेल तर त्या मातेचं प्रेम आणि वात्सल्य जड आहे यक्षदेवता.
मला सांग, त्या आकाशापेक्षा उंच काय आहे?
हे यक्षदेवता, आकाशापेक्षा तो पिता उंच आहे, जो पिता आपल्या मुलाबाळांचं आयुष्यभर रक्षण करतो, काबाड कष्ट करतो आणि आपल्या संसारातून मुलाबाळांना घडवण्याचा प्रयत्न करत असतो. यक्षदेवता,
वाऱ्यापेक्षा जास्त गती कशाची आहे?
वाऱ्यापेक्षा जास्त गती मनाची आहे देवता, कारण वारा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी काही क्षण तरी वेळ घेतो, मात्र मन संपूर्ण त्रैलोक्य अवधा अवघ्या क्षणामध्ये फिरू शकतं.
मृत्यूच्या दारात असणाऱ्या व्यक्तीचा खरा साथीदार कोण?
देवता, मृत्यूच्या दारात असणाऱ्या व्यक्तीचा खरा साथीदार म्हणायला गेलं तर दान आहे. कारण व्यक्तीने संपूर्ण जीवन जी काही संपत्ती कमवलेली असते त्या संपत्तीमध्ये काही संपत्ती ही जाणीवपूर्वक कप कपट मार्गाने कमवलेली असते आणि त्यामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू हा जीवन प्रवास खूप कठीण होत असतो. त्यासाठी त्याने अंतसमयी दान करायला हवे.
अरे, या जगामध्ये खरा सुखी कोण आहे?
या जगामध्ये खरा सुखी तोच व्यक्ती आहे यक्षदेवता, ज्या व्यक्तीवर कोणाचेही कर्ज नाही. कारण ज्या व्यक्तीवर कोणाचेही कर्ज असते त्या व्यक्तीच्या मनामध्ये कायम तीच चिंता असते की मी माझ्यावरील कर्ज कशा प्रकारे फेडू शकेल, आणि त्यामुळे तो व्यक्ती कधीही सुखी होत नाही यक्षदेवता.
आता मला सांग, काजळापेक्षा अधिक काळ काय आहे?
हे यक्षदेवता, काजळापेक्षा काळा अधिक कलंक आहे. निरपराध व्यक्तीवर लावलेला कलंक म्हणजेच काजळापेक्षा अधिक काळा कलंक.
अरे, या जगामध्ये खरा सुखी कोण आहे?
या जगामध्ये खरा सुखी तोच व्यक्ती आहे यक्षदेवता, ज्या व्यक्तीवर कोणाचेही कर्ज नाही. कारण ज्या व्यक्तीवर कोणाचेही कर्ज असते त्या व्यक्तीच्या मनामध्ये कायम तीच चिंता असते की मी माझ्यावरील कर्ज कशा प्रकारे फेडू शकेल, आणि त्यामुळे तो व्यक्ती कधीही सुखी होत नाही यक्षदेवता.
आता मला सांग, काजळापेक्षा अधिक काळ काय आहे?
हे यक्षदेवता, काजळापेक्षा काळा अधिक कलंक आहे. निरपराध व्यक्तीवर लावलेला कलंक म्हणजेच काजळापेक्षा अधिक काळा कलंक आहे.
या जगात सर्वात मोठे आश्चर्य काय आहे?
या जगात सर्वात मोठं आश्चर्य ते म्हणजे मृत्यू आहे. कारण प्रत्येकाला माहिती आहे की आपण आज ना उद्या मरणार आहे, मात्र प्रत्येक जण असा विचार करतो की माझा मृत्यू होणारच नाही.
सांग, या जगात खरंच देव आहे का?
हो यक्षदेवता, या जगात खरंच देव आहे. आता सांगायचंच झालं तर हा कमंडलू पहा, असंच तर हा तयार झाला नाही, परंतु या कमंडलूला कोणी तयार केलं? ना मी पाहिलं ना तुम्ही पाहिलं. याचाच अर्थ याला तयार करणारा कोणीतरी आहे. म्हणजे हा सूर्य, हा चंद्र, हा दिवस, ही रात्र, हे पाणी याला सुद्धा तयार करणारा कोणी ना कोणी आहे. कारण कारणाशिवाय कोणत्या कोणाचेही अस्तित्व नसते. याचाच अर्थ देव हा नक्कीच आहे.
हा तुका तर सगळ्याच प्रश्नांची उत्तर देतोय. या जगात दुःखापासून मुक्त कोण आहे?
हे यक्षदेवता, या जगात दुःखापासून तो व्यक्ती मुक्त आहे ज्या व्यक्तीजवळ कोणतीच इच्छा नाही. जो व्यक्ती निरपेक्ष आहे तोच जगामध्ये दुःखापासून मुक्त आहे.
या जगात शांती कोठे आहे?
हे यक्षदेवता, भगवंत श्रीकृष्णांनी सुद्धा सांगितलं आहे, श्रेयो ही ज्ञानम भ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्म फलत्यागम त्यागा शांती निरंतरम. तर या जगामध्ये शांती कुठे असेल तर ती सगळी शांती त्यागात आहे.
मला सांग, बुद्धिमान कोण आहे?
ज्याच्याकडे विवेक आहे,
नशा काय आहे?
आसक्ती,
जागताईनी झोपलेला कोण आहे?
जो आत्म्याला जाणत नाही तो जागता नाही झोपलेला आहे.
नरक काय आहे?
शरीराच्या इंद्रियांचा दास बनून राहणं हाच नरक आहे.
मनुष्याच्या जीवनातील सर्वात वाईट क्षण कोणता?
एखाद्याला आपल्याबद्दल सहानुभूती किंवा आपल्यावर कीव वाटणं यालाच मनुष्य वाईट क्षण म्हणा.
आता मी तुला अंतिम प्रश्न विचारत आहे. जर तू या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुझे दोन्ही भाऊ मी तुला जिवंत करून देईल आणि ही पाणी पिण्यास तुला अनुमती देईन. मनुष्य मरण पावल्यानंतर त्याच्यासोबत काय जातं?
देवता, मनुष्य मरण पावल्यानंतर त्याच्या सोबत काय जातं तर ऐका, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे, क्लेशोधिकतरस्ते श्याम वक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर दुःखम देहवद्भिर वाप्यते. म्हणजेच काय की आपला देह ज्यावेळेस नाश पावतो त्यावेळी या देहासोबत अंतिम समयी काय सोबत जातं तर अंतिम समयी तीन गोष्टी सोबत जातात यक्षदेवता. पहिली, आपला स्वभाव सोबत जातो. दुसरी, आपण मरण पावल्यानंतर आपल्या मागे आपल्या जनसमुदाय, आपले नातेवाईक बददुवा देतात की आपल्याला शुभाशीर्वाद देतात. आणि तिसरी शेवटची गोष्ट म्हणजे आपल्या सोबत आपले कर्म जातात यक्षदेवता.
का तू धन्य आहेस, तुझी उत्तर ऐकून मी संतुष्ट झालो.
हे यक्षदेवता, तुम्ही असं करू शकत नाही. तुम्ही मला वचन दिलं होतं की जर मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली तर तुम्ही मला माझे दोन्ही भाव जीवरून देताल, परंतु यक्षदेवता तुम्ही असं जाऊन अतिशय चुकीचं कृत्य करत आहात. हे यक्षदेवता, तुम्ही प्रकट व्हा आणि माझ्या दोन्ही भावंडांना पुनश्च जिवंत करा, अन्यथा मी सुद्धा माझ्या प्राणांची आहुती या विहिरीमध्ये देईन.
हे तुका, वरती बघ.
हे यक्षदेवता, तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझे दोन्ही भावंड मला पुन्हा द्या.
हे यक्षदेवता, आपण माझ्या दोन्ही भावंडांना जिवंत करून माझ्यावर अनंत उपकार केले. त्याचबरोबर आम्हा साऱ्या तहानांना हे पाण्यासारखं अमृत देऊन सुद्धा आमच्यावर खूप उपकार केले. त्याबद्दल आम्ही आपले सदैव ऋणी राहू. हे यक्षदेवता, आम्हाला फक्त एवढाच आशीर्वाद द्या, आमची पंढरीची वारी निर्विघ्नपणे पूर्ण हो आणि सुखरूपणे आम्ही घरी जाऊ, हा आम्हाला शुभ आशीर्वाद द्या यक्षदेवता.
तास.